किती अप्रतिम आणि किती छान मेथीची भाजी दिसते आणि तीही पाच मिनिटात तयार होते. अगदी झटपट कमी वेळेत ही मेथीची भाजी तयार होते आणि तीही कमी साहित्यात, अगदी मोजकं साहित्य घेतलेलं आहे मी. मेथीच्या भाजीचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत, खूप वेगवेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी करता येते. तर आज आपण त्यातलीच एक पद्धत बघणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी इथे छान झटपट अशी मेथीची भाजी तयार करते. त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर इथे मी बारा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मेथीच्या भाजीसाठी लसूण थोडा जास्त घातला तर मेथीची भाजी एकदम भन्नाट लागते. आता ह्या लसूण पाकळ्या घालून झाल्यानंतर त्याला थोडासं परतून झाल्यानंतर त्याचा रंग थोडासा बदलल्यानंतर मी याच्यामध्ये हिरवी मिरची घालते. मी इथे साधारण दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. ही तिखट हिरवी मिरची आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मेथीची पानं घालून घ्यायची आहेत. आता इथं ही मेथी मी चिरलेली नाही आहे, फक्त मेथीची भाजी निवडताना पानं पानं काढून घेतलेली आहेत. स्वच्छ दोन वेळा धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ही मेथीची जी पानं पानं आहेत ती या फोडणीमध्ये घालून घ्यायची आहेत. एक ते दोन मिनिटभर याला मीडियम हाय फ्लेमवर छान परतून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथे मेथीची भाजी आपल्याला जास्त दिसत असली तरी ती शिजल्यानंतर कमी होते, त्यामुळे मीठ घालण्याची घाई अजिबात करायची नाही. एक ते दोन मिनिटभर छान याला मीडियम हाय गॅसवर परतून घ्यायचं आणि त्यानंतर एखाद दुसरा पाण्याचा असा सपका मारायचा. तुम्हाला हवं असेल तुम्ही ही वाफेवरही शिजवू शकता, पण अगदी मी पाच मिनिटात तयार करणार आहे ही मेथीची भाजी, त्यामुळे मी अगदी दोन चमचेच असेल एवढं पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने छान एक ते दोन मिनिटभर या भाजीला व्यवस्थित परतून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मेथीची आपली क्वांटिटी आहे ती अर्धी झालेली आहे. त्यानंतर ही मेथीची भाजी आपली सत्तर ते ऐंशी टक्के शिजल्यानंतर मी इथे मीठ घालत आहे. अगदी ऐंशी टक्के भाजी शिजून झाल्यानंतर इथे चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून झाल्यानंतर एक ते एक मिनिटभर याला छान परतून द्यायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा. आता इथे मी शेंगदाण्याचा कूट जो आहे तो असा जाडा भरडा घालायचा, जेणेकरून तो शेंगदाणे दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात आणि मेथीची भाजी चवीलाही भन्नाट लागते. त्यामुळे शेंगदाण्याची पूड न घालता अशा पद्धतीने जे जाडे भरडे शेंगदाण्याचा कूट असतो तो घालून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता इथे आपली मेथीची भाजी आपल्याला नव्वद टक्के तयार झालेली आहे आणि त्यानंतर एखाद मिनिट या मेथीच्या भाजीला छान परतून झाल्यानंतर आपली मेथीची भाजी एकदम भन्नाट खाण्यासाठी तयार होते. तुम्ही जेवायला बसण्याच्या पाच मिनिटं आधी ही मेथीची भाजी करायला घेतली तरी छान गरमागरम मेथीची भाजी एकदम अप्रतिम लागते. तुम्हाला ही झटपट होणारी मेथीची भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा. Thank you.